त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मुक्ताईनगर येथे इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारांच्या वतीनं जाहीर निषेध. तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांना देण्यात आले निवेदन. त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या बाबतीत वार्तांकन करण्यासाठी गेले असता स्थानिक गाव गुंडांकडून पत्रकारांना मारहाण करण्यात आली. त्या अनुषंगाने त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याने गुन्हे दाखल करावेत. तसेच संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वत्र पाहायला मिळतो आहे. आरोपींविरोधात नाशिक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी त्र्यंबकेश्वर येथे प्रवेश कर वसुली करणाऱ्या AS multi services या कंपनीच्या मालकांविरोधातही गुन्हा दाखल होणं आवश्यक आहे. तसेच सदर कंपनीला ब्लॅकलिस्टमध्ये टाकून महाराष्ट्र राज्यात कुठेही ठेका देऊ नये, अशी ठाम मागणी मुक्ताईनगर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघटनेमार्फत करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर 2019मध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाल्यानंतरही राज्यभरात 300पेक्षा अधिक पत्रकारांवर हल्ले झालेले आहेत आणि यापैकी केवळ 43 प्रकरणांमध्येच पत्रकार संरक्षण कायद्याचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे या कायद्याची अंमलबजावणी करताना शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचं स्पष्ट होत आहे आणि यासाठी गृहमंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याची प्रकरणे तपासण्यासाठी स्वतंत्र समिती गठीत करावी, प्रलंबित प्रकरणांची चौकशी करावी, अशी मागणी आज मुक्ताईनगर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघटनेतर्फे करण्यात येते. यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष पंकज कपले, उपाध्यक्ष अक्षय काठोके, सचिव विठ्ठल धनगर, विनायक वाडेकर, सचिन झनके, किरण पाटील, अतिक खान, पंकज तायडे, सुभाष दांडे, TV9चे प्रतिनिधी रवी गोरे, समित बोदडे आदींसह मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव, मुक्ताईनगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.